जय शिवराय मित्र, मी Ganesh patil. मी आज तुम्हाला पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आज आहे थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्टला आज मित्र लोकांनी काय काय अरेंजमेंट केलेले आहे ते आपण बघू. तर मित्र बघू शकता आमची आता थर्टी फर्स्टची तयारी आणि मेंबर पण बघू शकता.
चला. हा.
मित्र बघू शकता आम्ही आलो आता मटण घ्यायला,
पण आज जरा चालू आहे.
हे मटण आणि चिकन. तर मित्र बघू शकता आता आम्ही चिकन आणि कालच्या डेट्या बघू शकता. आता ही कोंबडी कापायला घेतलेली आहे या या कालच्या डेट्या. मित्र बघू शकता तुम्ही, आम्ही आता हे चिकन वगैरे मच्छी घेतलेली आहे आणि आता चिकन आणि दुसरं सामान सर्व घेतलेलं आहे. कारण आमचा सामान पूर्ण घेऊन, सामान पूर्ण घेऊन झाले ना.
Yes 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 definitely.
yes.
तर आता कुठं जायचं?
आता शेंगा राहिल्या होत्या.
आता फार्म हाऊस भरत राजे
आता डायरेक्ट आपण जाग्यावर.
नाही, वालाची शेंगा राहिल्या ना त्या.
हा, वालाच्या शेंगा घ्यायच्या आहेत आणि आता भांडी आणि भांडी घेतली का आम्ही सरळ आता निघू लगेच फार्म हाऊसवर.
अनिल अनिलच्या दुकानात चालेल.
बघू शकता आता आम्ही जागेवर पोहोचलेलो आहे आणि आमचे आता मित्र इथं आहेत सर्व. बघू शकता हा फार्म हाऊस छोटासा.
तुम्ही धुवूनच चल ना.
आमची तयारी थर्टी फर्स्टची पार्टी.
दहा दिवस ते दारूचा टेन्शन नाही, ऑक्सफोर्ड आणले आपण. दहा दिवस ऑक्सफोर्ड
ए भरदा, तुम्ही किती टोपा आणल्यान? तुम्ही टोपा किती आणल्यान? मी नेऊन तीन टोपा आणल्यान.
देवांचा टोपी हो, याला याला माफू नका.
एक पिशवी कुठं
अरे मी तीन टोपा आणल्यान ना, मग नको ना माकू तुझी.
ना ना, यो देवांचा शिगा आला यान बरं असं नाही रे, यो गणपतींचा असतं की ना.
हे आणा माचीस द्या, माचीस द्या, माचीस द्या.
हा बघू शकता आमची तयारी, ही ढोलकी आणि हे मेंबर सगळे
ए बच्चा, माचीस दे.
आणि हे छोटासा फार्म काम चालू आहे याचा.
माचीस नाही.
फार्म हाऊसचा भरपूर जागा आहे.
ए सिगारेट वाले, माचीस दे ना.
ए ऐका हाय.
ए टोप काटला मोठा बघू दे. सिगारेटचा टोप आण.
आणि आमचे जेव मामा आता चूल पेटवतो. चूल पेटवता का तुम्ही?
हा तुला आता कारभारी मी ना.
हा कारभारी आहे ते. आणि आमचे हे उमेश भाऊजी बघू शकता आता कसं चिकन आणि लिव्हर पेटा साफ करतात.
डायरेक्ट दाखव.
हे डायरेक्टर अनिल मामा हा, आणि तिकडे मनोज भाऊजी ते. अरे मनोज भाऊजी इकडे आहेत. मनोज भाऊजी माचीच बघतो. आणि श्रीकांत भाऊजी तिकडे काय हो लिंबू कापता का तुम्ही? लिंबू कापता बघू शकता, कारण लिंबू अगोदरच कापून ठेवतात कारण नंतर हँगओव्हर होऊ शकतो.
ये ये ये.
आणि हा ही मच्छी बघू शकता तुम्ही, ही मच्छी आहे आमची.
एकच केपली झाली.
हे मच्छी के गुलालला ना टेकला. आमचे भरत मामा बघू शकता ते फाटे आणलेत त्यांनी.
हा हाय करा.
हॅलो.
हा बघू शकता आता आम्ही शिंगा पण ठेवलेला आहे.
सगळं आणायचं भेटेल ते आता इथं सगळं बनवू आपण.
शिंगा आमच्या आता ए आग लावू व्यवस्थित.
अरे ते
ठीक आहे, बारीक बारीक लाकडा टेकतस. आणि इकडं आता कालच्या डेऱ्या बनवल्या जे आहेत ना, आमचे एक कुक बघू शकता. हा कुक आली सध्या जरावल्या ना आमचं. आणि इकडं आमचं साडो बरफ फोडतात.
ओराल तर इकडून जाईल लवकर.
अरे बरं पोरा. आणि आमचे जेव आम्हा हे काय करतात, मिरची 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 बनवतात. आणि साईबाबा हे करतात टोपान आतमध्ये काहीतरी आहे, काय आहे? हा मच्छी आहे, बघू शकता मच्छी.
अरे ते घोसाला.
आराध्य घोसाला आहे. ही ही तालताली करली हो आपली बरदा.
हा जिरा टाकला जिरा.
चायनीज आयटम
चाइनीज आइटम के साथ यहाँ पे
आलो बघा.
इकडे शिंगा ठेवलेला आहे.
देख रहे हैं.
ना सगळी
गोडामध्ये ते
इकडे झाडावर झाडावर बघा.
एक प्रसाद राजे भाऊजी आमचे, नमस्कार.
एकच त्यांचे बघ जा असले का मी याव बरं.
कालच्या ते सुपारख्या झाल्या, सूप बनवले तसं अक्का अटल ना.
अक्का आटणार वांदा, अक्का आटणार काहीच राहणार नाही.
ए म्हणून या कर त्याचा झाकणकार बघ जरा घाटा मारा.
चमचा लागेल.
उपवासवाल्यांचा इकडे आहे, मोठी खालती पाहिजे होती. घाटा मार तुला या जाऊ दे खाली.
इथं जाईल बरोबर.
मग असंच पाहिजे ना आपल्याला पुरा रे.
काकड्या बनवता का?
क्लिअर आहे एकदम.
हम्म. एक एक ॲटम झालेला आहे आमचा आता.
उतर. हा थांब उतर थांब.
कालच्या कालच्या डेट्या झालेल्या आहेत,
बस ओके.
झालं कालच्या डेट्या.
देऊ का?
हा ठेवा ठेवा.
आणि कमी झालं.
आता जवळजवळ आमच्या शिंगा पण होत आहे.
पाणी बरोबर एरिया वापव, पाणी जास्त होऊ वापस शिजवा जास्त नाही माहिती आहे तुम्हाला.
अरे माहित आहे याच्या कोफ्त्या किती बनवल्या मी.
शिंगा पण जवळजवळ आता झालेल्याच आहेत. थोडा एक पाच दहा मिनिटं ठेवले का तयार होतील.
मला
बघू शकता आमचं साईबाबा साईनाथ राजे तिकडे ढोलकी वाजव. होय ढोलकीवाले आवाज द्या. ढोलकी वाजवत आहे. आणि श्रीकांत राजे, जीव जयंत मामा, मनोज भाऊजी, मनोज भाऊजी शेंगा हे करतात.
झाकण दे.
आणि आता लगेच आम्हाला आम्ही चिकन चिकन बनवायला घेत आहे.
थोडासा बाहेर, थोडासा बाहेर.
बाबा तो बोलते यार.
चिकन बनवायला घेतलेला आहे.
बोल.
ओ वायफाय बंद करा तुमच्या ब्लूटूथ बंद करा.
हा टाका बस पाठी लगेच पॅटर्न ती.
आग बघ कशी पेटेल ती.
गोड झाला का?
झाकण आहे का नाही? झाकण आहे बा दुसरा एक. हा तो इकडे. यो झाकण ठेव ना याच्यावर सध्या.
तर तू तिकडे उडव. अहो बनवली तरी टाकायचं माझी अडचण आहे. मी आई
इकडे मटण आज नाव घेतो ना माझा.
धावना ना मार खायची धाव.
Incoming call from P K identified by Truecaller.
लंका.